उगाच शिवराय घडले का? थोरची जाऊची पुण्याई कशी आली या फळाला? तो बापाचा बाप राजा शिवाजी जन्माला, तो बापाचा बाप राजा शिवाजी जन्माला.
बापाचा बाप राजा शिवाजी जन्माला, बापाचा बाप राजा शिवाजी जन्माला.
टाळी टाळी, ज्याला आपल्या धर्माचा गर्व आहे अशा प्रत्येकाने टाळी वाजवायची. महाराज ते शिवराय विको, ज्या शिवरायांनी या स्वराज्यासाठी मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, खोपडे, सुर्वे यांसारख्या शत्रूचा बंदोबस्त केलाच. अरे मोठ्या चतुराईनं अफजल खानाचा वध केला आणि विजापूरकरांना चांगलाच धडा शिकवला. अरे शाहिस्ता खानाची बोटे छाटली तर औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आपली मुक्तता करून घेतली. साडेतीनशे वर्षाच्या काळ्याकुट्ट कालखंडात जवळजवळ सर्व उत्तर हिंदुस्थान इस्लामी आक्रमकाच्या पंजाखाली गेला होता. त्याच्या जागी कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही आदी धर्मांध राजवटी स्थापन होऊन त्यांच्या भरीला दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर यांनी आपला पाय रोवला होता. अरे सत्ता विस्तारापोटी यांच्यात सतत लढाया होत होत्या. यामध्ये आमची सामान्य जनता भरडली जात होती. अरे कुटुंबाच्या कुटुंबे उद्ध्वस्त होत होती. कुणाची कूस उजाडली जात होती तर कुणाच्या कुंकवाबरोबर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होत होते. घराघरातून ऐकू येणारे आक्रोश, किंचाळे व हुंदके ऐकून झोपड्या उरल्या सुरल्या मिनमिन त्या पंत्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून विझत होत्या. अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता तारा भूतलावर अवतरली. तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी. स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली राजा शिवाजी जन्मास आला. अरे याच जिजाऊ ज्यांनी उजळल्या स्वराज्य ज्योती, याच जिजाऊ ज्यांनी उजळल्या स्वराज्य ज्योती आणि याच जिजाऊ ज्यांनी घडवले राजे शिव छत्रपती. बोला छत्रपती shivaji maharaj ki. ज्या स्वराज्यासाठी बाजी मुरारबाजी तानाजी अशा शेकडो वीरांनी आत्मबलिदान केले. अरे तरण्या बांडपोरींनी वैधव्य पत्करले. अशा राज्यावर खरा अधिकार जनतेचा. म्हणून कवी भूषण असे म्हणतात, उच्चतम अंस पर कन्यजनी कंस पर कोमोलिच्छ वंश पर शेर शिवराज हे. माझी जिजाऊंची शपथ घेतली स्वराज्याची, शिकवण जन कल्याणाची जगद्गुरु तुकोबांची, शिकवण जन कल्याणाची जगत तुकोबांची स्वराज्याचे तोरण बांधिले त्या तोरण गडाला, स्वराज्याचे तोरण बांधिले त्या तोरण गडाला. तो पापाचा बाप राजा शिवाजी जन्मला, तो शिवाजी जन्मला.
बाबाचा बाप राजा शिवाजी जन्मला, तो बाबाचा बाप ए बाबाचा बाप राजा शिवाजी जन्मला. अरे दिले वचन माझा आहे बाबा वचन पूर्ण करे, अरे दिले वचन माझा आहे बाबा वचन पूर्ण करे. शिवबा राजा ग माझा राजा ग, शिवबा राजा ग माझा राजा ग, ए बसला घोड्यावर शिवबा राजा ग, बसला घोड्यावर शिवबा राजा ग, बसला घोड्यावर राजा ग, बसला घोड्यावर शिवबा राजा ग, बसला घोड्यावर.
वा
ए टप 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 गाणे गाली माझ्या शिवरायाचे, टप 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 टप.
वा
अरे टप टप गाणे गाली माझ्या शिवरायाचे, टप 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 गाणे गाली माझ्या शिवराय, दिले वचन माझा हे बा.
वा
अरे अशा वाघिणीचा तो छावा हो. अरे दिले वचन माझा हे बाबा जन पूर्ण करी, अरे दिले वचन माझा हे बाबा जन पूर्ण करी. शिवबा राजा ग माझा राजा ग, हे शिवबा राजा ग, अरे माझा राजा ग, हे बसला घोड्यावर शिवबा राजा ग, बसला घोड्यावर माझा राजा ग, बसला घोड्यावर, बसला घोड्या बसला घोड्यावर बसला घोड्यावर.
आहा आहा. बरं का संतोष महाराज, शिवराय असते त्यांना सुद्धा तुमचा अभिमान वाटला असता आता.